लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसे विधानसभेसाठी महायुतीकडे मागतंय वीस जागा. या क्षणाची सगळ्यात मोठी अपडेट आपण पाहतोय. तर या क्षणाची महत्त्वाची अपडेट, लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसे विधानसभेसाठी महायुतीकडून वीस जागांची मागणी करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या जागा जास्तीत जास्त mumbai आणि एम एम आर परिसरातील आहेत आणि वीस जागांमध्ये वरळी, दादर, माहीम, शिवडी, त्याचप्रमाणे मागाठणे, दिंडोशी, जोगेश्वरी, वर्सोवा, घाटकोपर आणि चेंबूर, ठाणे, भिवंडी ग्रामीण, कल्याण ग्रामीण, त्याचप्रमाणे नाशिक पूर्व, वणी, पंढरपूर, औरंगाबाद मध्य आणि पुणे या जागांचा या वीस जागांमध्ये समावेश असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कृष्णात, राजकारणातली आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज, लोकसभेला राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा भाजपला दर्शवला होता, त्यानंतर आता विधानसभेसाठी वीस जागांची मागणी त्यांनी केल्याचं कळतंय, काय अधिक माहिती?
लोकसभा निवडणुकीतल्या उमेदवार निवडीमध्ये प्रचंड घोळ झाला होता आणि अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये उमेदवारी जाहीर केल्या गेल्या होत्या आणि त्याचा फटका जो आहे तो Mahayuti ला बसला होता. त्यामुळे आतापासूनच Mahayuti ची जी बोलणी आहेत ती सुरू झालेली आहेत. खास करून मनसेसोबत मनसे किती जागा मागते हे प्रश्न होता, पण मनसेने आता वीस जागा ह्या Mahayuti कडे मागितल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. आशिष शेलार हे देखील आज सकाळी या दोन दिवसामध्ये भेटीगाठी जास्त वाढलेल्या आहेत आज राज ठाकरे यांच्यासोबतच्या, आणि त्यामुळं या वीस जागा ज्या आहेत त्या प्रामुख्यानं एम एम आर एरिया आणि Mumbai तल्या आहेत आणि यातल्या जास्तीत जास्त ह्या शिवसेनेने लढवल्या म्हणजे शिंदे गटाने लढवलेल्या आहेत आणि खास करून उद्धव ठाकरे गटाकडे असलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळं या वरळीमधून खास बघायला मिळाल तर आदित्य ठाकरे यांच्या विरोधात मनसेचे संदीप देशपांडे यांना उतरवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जात आहे. त्याचबरोबर दादर माहीममधून नितीन सरदेसाई इच्छुक आहेत, तर वर्सोवातून शालिनी ठाकरे इच्छुक आहेत. अशा प्रकारच्या ज्या इच्छुक जागा आहेत त्या देखील त्यांनी लोक आहेत, उमेदवार आहेत, ते देखील समोर येताना पाहत पाहायला मिळते. त्यामुळे ज्या विधानसभा निवडणुकीचे पडघम जे आहे ते आता तीन महिन्यापूर्वीच वाजायला सुरुवात झालेली पाहायला मिळते आणि मनसेसोबतची बोलणी जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते.
नक्कीच कृष्णात, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. या क्षणाची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. लोकसभेला मनसेने Mahayuti ला पाठिंबा दर्शवला होता, बिनशर्त तो पाठिंबा होता, मात्र तरी देखील आता विधानसभेसाठी राज ठाकरे यांच्याकडून वीस जागांची मागणी केल्याची माहिती समोर येते. आता Mahayuti त्यांची ही मागणी पूर्ण करताय का हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं असणार आहे.
तर मनसे हे कुठल्या जागांसाठी आग्रही आहे आपण पाहूयात. वरळी, दादर, माहीम, शिवडी, मागाठाणे, दिंडोशी, जोगेश्वरी, वर्सोवा, घाटकोपर पश्चिम, चेंबूर, ठाणे, भिवंडी ग्रामीण, कल्याण ग्रामीण, नाशिक पूर्व, वणी, पंढरपूर या जागांसाठी मनसे आग्रह धरताय. तर सोबतच औरंगाबाद मध्य, पुणे या जागांचा देखील समावेश आहे.
Zee चोवीस तास.